नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक बत्तीस बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वॉशिंग्टन. वॉशिंग्टन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांना मित्रांनो हरित क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, पीतक्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तेलबिया उत्पादन. तेलबिया उत्पादन या उत्पादनासाठी पीतक्रांती संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, द्राक्ष संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मांजरी. मांजरी या ठिकाणी द्राक्ष संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, साहिवाल या जातीची गाय कोणत्या राज्यामध्ये आढळून येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक ए पंजाब. पंजाब या राज्यामध्ये साहिवाल या जातीची गाय आढळून येते. पुढचा प्रश्न आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पासष्ट या वर्षीपासून भारतात हरित क्रांतीची सुरुवात झाली आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली बीजरहित आंब्याची जात कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऑप्शन क्रमांक सी सिंधू. सिंधू ही मित्रांनो जगातील पहिली बीजरहित आंब्याची जात आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी राज्य सरकार. राज्य सरकारला मित्रांनो ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार असतो. पुढचा प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चार फेब्रुवारी. चार फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सत्ताविसावी महानगरपालिका कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पनवेल. पनवेल ही महाराष्ट्रातील सत्ताविसावी महानगरपालिका आहे. पुढचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जिल्हा परिषद अध्यक्ष. हा मित्रांनो जिल्हा परिषदेच्या स्थायी समिती समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कोण? जिल्हा परिषद अध्यक्ष.
पुढचा प्रश्न आहे, लोकपाल स्वीकारणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्वीडन. स्वीडन हा मित्रांनो लोकपाल स्वीकारणारा जगातील पहिला देश आहे. पुढचा प्रश्न आहे, एंजल फॉल्स जगातील उंच धबधबा कोणत्या देशामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए व्हेनेझुएला या देशामध्ये जगातील सर्वात उंच धबधबा एंजल फॉल्स आहे. पुढचा प्रश्न आहे, जगामध्ये सर्वात जास्त कोणत्या धर्माची संख्या जास्त आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्माची संख्या जगामध्ये सर्वात जास्त आहे. पुढचा प्रश्न आहे, गोल घुमट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विजापूर. विजापूर या ठिकाणी गोल घुमट ही वास्तू आहे. कोठे? विजापूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, वीरभूमी या ठिकाणी कोणत्या व्यक्तीची समाधी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजीव गांधी. राजीव गांधी यांची वीरभूमी या ठिकाणी समाधी आहे. पुढचा प्रश्न आहे, बॉटनिकल गार्डन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उदगमंडलम. उदगमंडलम या ठिकाणी बॉटनिकल गार्डन आहे. पुढचा प्रश्न आहे, doctor Vikram Sarabhai space centre कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी थिरुअनंतपुरम या ठिकाणी doctor Vikram Sarabhai space centre आहे. कोठे? थिरुअनंतपुरम. पुढचा प्रश्न आहे, पन्नालाल घोष खालीलपैकी कोणते वाद्य वाजवतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बासरी. बासरी हे वाद्य पन्नालाल घोष वाजवतात. पुढचा प्रश्न आहे, पहाट तारा असे कोणत्या ग्रहाला म्हटले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शुक्र. शुक्र या ताराला पहाट तारा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कोलकाता. कोलकाता हे शहर राजवाड्यांचे शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, मेट्रो रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक एक कोलकाता. कोलकाता या ठिकाणी मेट्रो रेल्वेचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न आहे, ओरायन या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांनी ओरायन हे ग्रंथ लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सी राजगोपालचारी. हे मित्रांनो स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. कोण? सी राजगोपालचारी. पुढचा प्रश्न आहे, the Indian Spectator या मुखपत्राचे संपादक कोण आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बेहरामजी मलबारी. बेहरामजी मलबारी हे मित्रांनो the Indian Spectator या मुखपत्राचे संपादक आहेत.
पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे बेचाळीस. एकोणीसशे बेचाळीस या वर्षी आझाद हिंद सेनेची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न आहे, लंडन येथील पहिली गोलमेज परिषद कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Lord Irwin. Lord Irwin यांच्या काळात लंडन येथील पहिली गोलमेज परिषद भरली होती. पुढचा प्रश्न आहे, ऑपरेशन विजय कोणत्या ठिकाणी झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवा. गोवा या ठिकाणी ऑपरेशन विजय घडून आले होते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे सुरत येथील अधिवेशन कोणत्या वर्षी झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे सात. एकोणीसशे सात या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसचे सुरत येथील अधिवेशन झाले होते. पुढचा प्रश्न आहे, लाल बाल पाल म्हणून कोण ओळखले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व. वरीलपैकी सर्व हे मित्रांनो लाल बाल पाल म्हणून ओळखले जातात. तर कोण कोण आहेत? लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, बिपिन चंद्रपाल हे तिघे मित्रांनो लाल बाल पाल या टोपण नावाने ओळखले जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाच हजार पाचशे प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक बत्तीस बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.